नमस्कार, आज आपण तेल न वापरता कर्ली माशाचं कालवण कसं करायचं ते पाहतोय. तर इथे एक मध्यम आकाराची ताजी कर्ली कापून घेतलेली आहे. आता त्यात मीठ लावायचं आणि थोडा वेळ झाकून बाजूला ठेवायचं. थोड्या वेळाने पाणी घालून कर्ली स्वच्छ साफ करायची. त्यातील 7-8 कर्लीचे तुकडे घेतले. त्याला पाव चमचा मीठ लावायचं, पाव चमचा हळद लावायची आणि 5 मिनिट बाजूला ठेवायचं. तोपर्यंत इथे 5 बेडगी मिरची, 1 छोटा चमचा धणे अर्धा तास आधी भिजत ठेवले होते, 5-7 तिरफळ भिजत ठेवले होते. आता मिक्सरमध्ये बेडगी मिरची, धणे, 3-4 लसूण घालायची. पाव इंच आलं पाहिजे असेल तर घालायचं. थोडी चिंच घालायची, एक वाटी ओलं खोबरं घालायचं. या वाटणात थोडं पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. आता एक हिरवी मिरची, थोडा कापलेला कांदा आणि 3-4 लसूण ठेचून घ्यायची. थोडा कढीपत्ता घ्यायचा आणि सर्व मिक्स करायचं. आता गॅस पेटून पातेलं गरम करायचं. इथे मी मातीचं भांडं घेतलं आहे. त्यात तेल न घालता अर्धा कांदा, मिरची घालायची, थोडंसं परतून घ्यायचं. नंतर वाटलेल्या मिरचीचं वाटण घालायचं, हळद घालायची, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि ढवळून चांगलं शिजायला द्यायचं. झाकण लावून उकळी येईपर्यंत शिजायला ठेवायचं. 5-6 तिरफळ घालायचे, 4-5 कोकम घालायचे. चांगली उकळी आली की मासे सोडायचे. 5 मिनिटात मासे चांगले शिजणार. वर कोथिंबीर घालायची. आता मस्त कर्ली मासा शिजून कालवण तयार झालं आहे. असं हे सोपं तेल न वापरता बनवलेलं कर्ली माशाचं कालवण प्लेटमध्ये काढूयात. हे चपाती किंवा भातासोबत एन्जॉय करायचं. माशाचे काटे सांभाळून काढायचे. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.